नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात दरवर्षी अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यानुसारच नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल 29 जिल्ह्यातील 191 तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 पेक्षा जास्त महसूल मंडळातील खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. 15 तारीख ते 20 ऑगस्ट दरम्यान झालेल्या सर्वाधिक पावसामुळे शेती पिकाचे जास्त नुकसान झाले आहे. राज्यात 14,36,276 हेक्टर क्षेत्र म्हणजेच 35,90,609 एकर क्षेत्र हे बाधित झालेले आहे. त्यापैकी 10,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले 12 जिल्हे आहेत. बाधित भागातील सुरू केलेल्या पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीने देण्यात येईल अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. यामध्ये सर्वाधिक बाधित जिल्हे म्हणजे नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली हे 8 जिल्हे हे सर्वाधिक बाधित आहेत. तर बाधित पिके सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी व हळद या पिकांनाही फटका बसला आहे. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड व नागपूर या जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. या भागातील सुरू केलेले पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीने देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. शेतकरी बांधवाच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे राहील असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.